WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
पावसाळी वातावरणानंतर सप्टेंबर महिन्यातील तापमानात झालेल्या बदलामुळे सगळीकडेच 'व्हायरल इन्फेक्शन'चे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत असून अशा रुग्णांचे शासकीय रुग्णालयांत प्रमाण वाढत असताना दिसत आहे. कोरोनाच्या महाभयंकर संकटातून आताच कुठे बाहेर पडत असतानाच पुन्हा एकदा 'व्हायरल इन्फेक्शन' या संसर्गाने नागरिकांना बेजार झाले आहे. यामुळे लोकांना बरेच दिवस सर्दी, खोकला आणि ताप असल्याचे दिसून येत आहे. सध्या 'व्हायरल इन्फेक्शन'चं प्रमाण असल्यामुळे सर्वांनी दक्षता व काळजी घ्यावी, असे आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉ.अनिरुद्ध पिंपळे यांनी केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, जिल्हा आरोग्य अधिकारी कोल्हापूर. याद्वारे स तुम्हाला सर्वांना आवाहन करत आहे की सध्याचं जे हवामान बदल आहे आणि पावसाळ्याचे दिवस आहेत, या दिवसांमध्ये साथीचे आजार आणि काही संसर्गजन्य आजार वाढण्याची शक्यता असते. ज्याच्यामध्ये निमोनिया आहे, डायरिया आहे, कावीळ आहे, हगवण आहे, कॉलरा आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये नागरिकांनी काही दक्षता घेणं अत्यावश्यक आहे, ज्याच्यामध्ये पाणी उकळून गार केलेलं पिणं किंवा शुद्धीकरण केलेलं पिणं, हातापायाची स्वच्छता ठेवणं, हात धुण्याची सवय ठेवणं, त्याचबरोबर बाहेरचे अन्नपदार्थ खाणं टाळणं आणि आपलं सहज सहज पचतील असा आहार घेणं. यातच जर काही आजारी रुग्ण आपल्याकडे या आजारांचे असतील तर त्यांनी आपल्या नजीकच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आपल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. यात आपल्या तपासण्या आणि उपचार सर्व ठिकाणी मोफत देण्याची सोय आपण केलेली आहे.
गेली तीन वर्षे कोरोनाने पुरते कंबरडे मोडलेल्या ग्रामीण भागात आता याही साथीची भीती वाटू लागली आहे. कोरोनाची लाट कमी झाल्याने नागरिक थोडे सुखावले होते. इतक्यात सर्दी, खोकला आणि तापाच्या रुग्णांमध्ये 'व्हायरल इन्फेक्शन'मुळे चिंतेचे वातावरण पसरले आहे. या कोरोनावर मात केलेल्या ग्रामीण भागातील लोकांनी या विचित्र साथीला घाबरू नये, मात्र प्रतिबंधक उपाय आणि दक्षता घेतल्यास या विचित्र साथीवरही आपण निश्चितपणे मात करू असा विश्वासही जिल्हा आरोग्य अधिकारी डॉ.अनिरुद्ध पिंपळे यांनी व्यक्त केला. अलीकडील काही दिवसांपासून सर्दी, खोकला आणि तापाच्या रुग्णांचे प्रमाण वाढले असून सातत्याने ऊन, थंडी, पावसाळी वातावरण तसेच पाऊस अशा हवामानातील बदलामुळे नागरिकांच्या आरोग्यविषयक तक्रारी वाढल्या आहेत. अन्य व्हायरल आजारात ताप चार-पाच दिवसात कमी होतो. विशेषतः लहान मुलांमध्ये अशा तक्रारी अधिक असून त्यामुळे पालकांचीही चिंता वाढली आहे. दोन आठवडे खोकला न थांबणे, आठवडाभर ताप कमी न होणे, पोटात दुखणे, जुलाब होणे, चक्कर येणे, अशक्तपणा जाणवणे यांसारख्या तक्रारी घेऊन सरकारी दवाखान्यात येणाऱ्यांची संख्या वाढली आहे. अलीकडील काही दिवसात 'व्हायरल इन्फेक्शन'चे रुग्ण वाढले आहेत. वारणा न्यूजसाठी कुमारी ब्रह्मानंदिनी पाटील, आरळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.